कोस्टल रोडवर शनिवारी 38 वर्षीय रफिक वजीर शेख या ट्रॅफिक वॉर्डनचा मृत्यू झाला. कोस्टल रोडवरून वाहतुकीचे नियम मोडून टेम्पो गेल्यामुळे त्याची पाहणी करण्यासाठी वॉर्डन दुचाकीवरून गेला होता. त्यावेळी त्याचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि तो समुद्रात पडला. माहितीनुसार अमरसन गार्डनजवळील कोस्टल रोडवरील रस्त्याच्या कडेला रेती होती. त्यावेळी तेथील वळणावरती शेख यांचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि दुचाकी घसरली. यात शेख थेट समुद्रात फेकले गेले. धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज महामार्ग अर्थात coastal road mumbai मनपाचा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून पाहिला जातो. त्यासाठी हजारो कोटींचा खर्च केला गेला, पण रस्त्याच्या स्वच्छतेकडे, रस्त्यावर जमा होणारे रेती याकडे कुणाचं लक्ष नाही का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे रस्त्याच्या कडेला बॅरिगेटच्या खाली देखील सुका कचरा जमा झालाय, तर अनेक ठिकाणी बारीक रेती पसरलेली दिसते. ती वाहन चालकांच्या अपघातास कारण ठरू शकते. वाहतूक कोंडीतून सुटका होण्यासाठी वांद्रे वरळी सी लिंक ते मरीन लाईन्स कोस्टल रोडचा मार्ग वेळेची आणि इंधनाची बचत करणारा ठरतोय यात शंका नाही. पण कोस्टल रोडवरील अपघाताच्या बातम्याही याआधी समोर आल्या आहेत. कधी कोस्टल रोडवरील अतिरिक्त डांबरीकरणामुळे प्रवाशांची होणारी बम्पी राईड असो किंवा बोगद्यातील लिकेज, तर कधी रस्त्यावर पसरलेल्या रेतीमुळे होणारा असा अपघात, या न त्या कारणांनी कोस्टल रोडवरील अपघातांच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे याकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.